ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
त्यांनी दोन वाजता मीटिंग बोलवली. आल्याशिवाय कशाला? हे आपली मीटिंग कितीला जाऊ तीन. सातारा जिल्ह्यामध्ये मागच्या दोन वर्षामध्ये ज्या पद्धतीने रस्त्याची कामं काढली गेली, प्रचंड कामं काढली, ठेकेदाराला पैसे भेटत नाही, ठेकेदार निकृष्ट दर्जाची कामं करतायत आणि त्यामुळे सामान्य जनतेला अतोनात हाल होत आहेत, अपघात होत आहेत. तरीसुद्धा या खात्याच्याकडे माननीय अध्यक्ष सुनीलजी माने आणि त्यांच्या सहकार्याने रहिमतपूरच्या असलेल्या रहिमतपूर कोरेगाव रस्ता, रहिमतपूर बोरगाव रस्ता अशा तीन चार रस्त्याच्या संदर्भामध्ये कामाची चौकशी करावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे. त्यात विशेषतः काम न होता सुद्धा, पूर्ण न होता सुद्धा संपूर्ण बिलं काढलेत अशा प्रकारची माहिती मिळालेली आहे. संबंधितांना लेखी कळवल्यानंतर त्यांनी असं सांगितलेलं की काम झालेलं आहे, पूर्तता करण्यासाठी आम्हाला अशा अशा पद्धतीने आम्ही काम करू. म्हणजे चोरी करणाऱ्याने चोरी केली, आता ती चोरी केलेली असली तरी चोरी नाही झाली, फक्त ती पूर्ण करण्यासाठी, चोरी पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू अशा प्रकारचा उत्तर दिलेला आहे. आणि या बाबतीमध्ये आंदोलन चालू आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता काल. जिल्हाधिकाऱ्यांनी आज बैठक लावलेली आहे. अधिकारी आणि आमची समोर बैठक होईल. आमचं म्हणणं आहे की त्रयस्थ समितीकडून ऑडिट व्हावं आणि त्या ऑडिटरकडून जी काही निर्णय आणि कारवाई होईल त्याच्या पद्धतीने कारवाई करावी. एवढ्याच नव्हे तर सातारा जिल्ह्यातल्या सगळ्याच रस्त्यांची चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे.